हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल असे एकदम झटपट बनणारे पंधरा मिनिटामध्ये आणि कमी साहित्यात आणि एकदम स्वादिष्ट चविष्ट असे हे रसमलाई मोदक कसे करायचे ते पाहणार आहे. हे झटपट बनतात आणि कमी साहित्यात आणि एकदम छान असे रसमलाई मोदक होतात. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. हे मोदक बघा एकदम छान असे दिसत आहेत, एकदम मस्त असे झालेले आहेत आणि तुम्ही तुमचे पण मोदक या पद्धतीने छानच होतील. आणि बघा मस्त दिसतायत आणि बघा एकदम छान झालेले आहेत आणि झटपट झालेले आहेत आणि एकदम स्वादिष्ट असे आपण गणेश चतुर्थी स्पेशल असे हे बनवलेले आहेत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण रसमलाई मोदक बनवण्यासाठी इथे बघा मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे पनीर आपलं कडक कडक असलं पाहिजे, असं रूम टेम्परेचरचं पनीर घ्यायचं आहे आपल्याला. घरगुती असलं तरी पण चालेल किंवा बाहेरचं विकतचं असलं तरीही चालेल. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये असं कुस्करून टाकायचं आहे हाताने. हे हाताने आपण मळून सुद्धा घेऊ शकतो, पण यामध्ये एकसारखा एकजीवपणा येत नाही, त्यामुळे आपण याला असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दोन मिनटं फिरवून घ्यायचं आहे. बघा असं कुस्करून टाकायचं हाताने, म्हणजे ते व्यवस्थित असं एकसारखं होतं, छान असं एकदम फाईन असं बारीक होतं ते. असं छान कुस्करून टाकायचं आपण आणि फिरवून घेणार आहे. दोन मिनटं पल्स मोडवर आपण ह्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. बघा या असं एकदम मस्त असं एकदम स्मूथ एकदम मऊसूद एकदम छान असं झालेलं आहे आणि दोन मिनटं मी फिरवून घेतलेलं आहे. बघा एकदम छान असं या पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. आता हे आपण काढून घेऊया. बघा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे मी रसमलाई घेतलेली आहे शंभर ग्रॅम. तुम्ही रसमलाई घ्या किंवा रसमलाईचा इसेन्स घेऊ शकता, पण इसेन्स इसेन्सपेक्षा मी इथे रसमलाई घेतलेले आहे. तुम्ही इसेन्स घेतलं तर तीन ते चार थेंब तुम्ही इथे वापरू शकता. इथे मी शंभर ग्रॅम रसमलाई घेतलेली आहे. तर ती अशीच न टाकता आपण याला मिक्सरवर फिरवून घेणार आहे आणि फाईन अशी याची पेस्ट करून घेणार आहे. बघा छान अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये नॉनस्टिकचा तुम्ही पॅन घ्या किंवा कढई घ्या, पण नॉनस्टिकचंच वापरायचं आहे. नंतर आपण ज्यावेळी ते मिश्रण शिजवतं ते खाली लागू शकतं, चिकटू शकतं, त्यामुळे नॉनस्टिकच वापरायचं आहे. इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे बघा, आणि तूप छान असं आपलं मेल्ट झालेलं आहे.
आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि कमीच फ्लेमवर आपण कमी गॅसवर हे सगळं आपण बनवणार आहे छान असं. याच्यामध्ये जे पनीरचं आपण पनीर आपण छान असं फिरवून घेतलं होतं ते घालून घेतलेलं आहे. अर्धा कप इथे मी मिल्क पावडर घातलेले आहे. तुम्ही मिल्क पावडरऐवजी डेअरी व्हाईटनर घालू शकता, वापरू शकता. इथे मी बघा जे आपण जे रसमलाई घेतली होती ती छान असं ते पण घालून घेतलेलं आहे. आणि इथे तीन चमचे मी पिठी साखर घालते. हे छान असं बघा मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हा तुम्ही हे प्रमाण मी घेतलेलं आहे, तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. छान असं हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकसारखं गॅस कमीच ठेवायचा आहे आणि एकसारखं आपण असं मिक्स करून घेणार आहे. बघा तुम्ही तुम्ही मिल्क पावडर इथे वापरू शकता किंवा डेअरी व्हाईटनर वापरू शकता. जर ह्या दोन्हींपैकी तुम्हाला काही मिळालं नाही तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट म्हणजे किसलेलं खोबरंसुद्धा वापरू शकता. बघा हे सुरुवातीला घट्ट वाटत होतं, जसजसं हे छान असं शिजवून घेणार आहे तस तसं हे सुरुवातीला तिला आपल्याला घट्ट वाटतं, नंतर साखर ज्या छान अशी वितळायला सुरुवात होते त्यावेळेस हे असं मेल्ट होतं, पातळ होतं. म्हणून आपण आता छान असं हे पातळ झालं तरी हे नंतर जसजसं आपण कमी गॅसवर जसजसं आपण शिजवणार तसतसं हे घट्ट होत जातं. त्यामुळे छान असं आपल्याला इथे गॅस कमीच ठेवायचा आहे आणि छान असं हे हलवत छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता बघा हे घट्ट होत तर मगाशी बघा एकदम पातळ होतं आणि आता आपण जसं तसं शिजवतोय तसं तसं हे घट्ट होत चाललेलं आहे. आता यामध्ये मी तीन ते चार ड्रॉप्स येलो कलर टाकलेला आहे. तुम्ही जर यामध्ये रसमलाई इसेन्स वापरणार असाल तर या स्टेजला तुम्ही तीन ते चार थेंब रसमलाई इसेन्स वापरू शकता. तीन ते चार थेंब मी इथे येलो कलर वापरलेला आहे आणि छान असं मी मिक्स केलेलं आहे. बघा ऑप्शनल आहे, तुम्ही रसमलाई इसेन्स वा वापरणार नसेल तर तुम्ही वेलची पूडसुद्धा टाकू शकता. बघा छान असं हे एकजीव झालेलं आहे. बघा याला ओव्हरकुक करायचं नाही, कढईमधून आपोआप सुटायला लागलेलं आहे. आणि हे मिश्रण मी असं गोळा केलं तर सर्व मिश्रण एक जागी गोळा होतंय. छान असं याचा गोळा दिसायला लागलेला आहे. याचा अर्थ आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. मी गॅस बंद करते बघा. आणि हे छान असं एक ज एक झालेलं आहे तयार आपलं. आता आपण प्लेटमध्ये मी हे काढून घेते. बघा हे मिश्रण तयार होण्यासाठी मला सात ते आठ मिनिटं लागलेले आहेत. बघा आठ ते नऊ मिनिटात छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघा किती सुरुवात सुरुवातीला पातळ वाटत होतं आणि आपल्याला हे असंच हे थंड करून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे फॅन खाली ठेवायचं नाही आपल्याला, हे तीन ते चार मिनिटातच हे थंड असंच होतं. रूम टेम्परेचरवर आपल्याला हे असंच थंड करून घ्यायचं आहे बघा. आणि बघा हे थंड करून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ लागत नाही, चार ते पाच मिनिटातच हे छान असं थंड होतं बघा. आता या मी असंच ठेवून देणार आहे थंड होण्यासाठी. बघा छान असं पसरवून ठेवलेलं आहे प्लेटमध्ये काढून. बघा इथे छान असं मी पसरवून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने मी छान असं हे थंड करायला ठेवलेलं आहे बघा. आता इथे थंड झालेलं आहे बघा, चार ते पाच मिनिटानंतर हे छान असं थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे, पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या मोदकांना जास्त वेळ जरी झाला तरी क्रॅक पडत नाहीत. बघा इथं छान असं हे मळून मळून घ्यायचं छान असा आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान असं मळून घ्यायचं आहे. बघा हे छान असं मळून घेतलेलं आहे. या पद्धतीने बघा याचा गोळा होतोय, या पद्धतीने मळून घ्यायचा आहे. हे एकजीव होईपर्यंत मळून घेतलेलं आहे. चांगल्या पद्धतीने मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मळून घेतलं की मोदक दोन दिवस जरी तुम्ही असे राहिले तरी याला क्रॅक येणार नाहीत. बघा ही महत्त्वाची टिप्स आहे. बघा यामध्ये सुकलेल्या गुलाबांच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. बघा तुमच्याकडे जर सुकलेल्या गुलाबांच्या पाकळ्या नसतील तर तुम्ही ओल्या गुलाबाच्या पाकळ्या घ्या. गरम तव्यावर दोन मिनटं अशाच छान अशा आपण तुम्ही गरम तव्यावर छान अशा गरम करून घ्यायच्या, म्हणजे त्या एकदम कुरकुरीत पाकळ्या तयार होतात. बघा इथे मी दोन चमचे पिस्त्याचे काप घातलेले आहेत आणि हे पुन्हा एकदा यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बघा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघा एक छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला साच्याला. सुरुवातीला साच्याला तूप लावलं की नंतर लावायची गरज पडत नाही, सुरुवातीलाच त्यामुळे तूप लावून घ्यायचं. बघा तूप लावून झाल्यानंतर आपण सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या एक दोन पाकळ्या घालायच्या आणि त्यानंतर पिस्त्याचे एक दोन काप घालायचे. आपण मिश्रणामध्ये घातलेलंच आहे, पण वरून असं घातलं की मोदक तयार झाल्यानंतर छान दिसतं ते, त्यामुळे असं साच्यामध्ये घालायचं आणि त्याच्यावर आपण मिश्रण घालून घ्यायचं. आता त्यातला मिश्रणातला थोडासा गोळा घेऊन असं दोन्ही साईडले मी छान असं लावून घेते. बघा या पद्धतीने छान दिसतं बघा.
बघा छान असं दोन्ही साईडने मी याच्यामध्ये दोन्ही साईडला छान असं मिश्रण लावून घेते बघा. आणि छान असं आपण साचा बंद करायचा आहे. आणि साचा बंद केल्यानंतर जे बाहेर आलेलं मिश्रण आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडने पण छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. जे मिश्रण जादा वाटते ते काढून घ्यायचं आहे. छान असं प्रेस करून छान असं मोदक आपण तयार करायचा आहे. म्हणजे मोदकाला छान असा सुबक आकार येईल. आपण आता छान असं सगळं काढून आता मोदकाचा साचा आपण उघडायचा आहे, खोलायचा आहे. छान असा खोलून पुढच्या दोन बोटावर आपण मोदक काढून घ्यायचा आहे. मोदक धरायचा. खूप मस्त असा रसमलाई मोदक आपला तयार झालेला आहे बघा, मस्त दिसत आहे. आणि या पद्धतीचा मी साचा वापरलेला आहे. या साच्याला पहिला मोदक बनवताना तूप लावलेला आहे. आता आपण नंतर तूप लावायची गरज पडत नाही. बघा मस्त असा एकदम सुबक असा छान असा आपला मोदक तयार झालेला आहे आणि छान दिसत आहे बघा मस्त असा. आपण सगळे मोदक याच पद्धतीने बनवून घेणार आहे उरलेले. बघा मी त्याच पद्धतीने सगळे मोदक बनवून घेते. आता तूप लावायची गरज नाही. आता यामध्ये ज्या पद्धतीने पहिला मोदक बनवला त्याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेणार आहे बघा. बघा त्याच पद्धतीने मी सग दुसरा पण मोदक बनवलेला आहे. सगळे मोदक मी याच पद्धतीने बनवते आणि झटपट बनतात बघा. आणि कमी साहित्यात आपण मोदक बनवलेले आहे. जेवढं मी मिश्रण घेतलं होतं आणि मी साचा घेतला होता त्यामध्ये आपले आठ मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर अकरा एकवीस बनवायचे असतील त्या पद्धतीने तुम्ही साहित्याचं प्रमाण घेऊ शकता आणि या पद्धतीने मोदक बनवू शकता. बघा एकदम मस्त, एकदम छान असे आणि एकदम चविष्ट आणि एकदम मस्त असे आपले रसमलाई मोदक झालेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने आणि एकदम झटपट झालेले आहेत, कमी साहित्यात आणि एकदम मस्त असे झालेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने रसमलाई मोदक बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.